प्रियंका रेसिपी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी रसगुल्ले घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी. एकदम सॉफ्ट असे मऊसर असे रसगुल्ले मी बनवले होते. एकदम झटपट तयार होणारे हे रसगुल्ले आहे आणि हे मुलं आवडीने खातील ही नक्की मी गॅरंटी देते. तर नवीन असाल माझ्या चॅनलला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून मी तुमच्यासाठी अजून नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर बघू शकता कलर बी एकदम व्हाईट आणि एकदम छान असा हा आपला पाकातला हा रसगुल्ला आहे. तर चला आपण आता हे रसगुल्ल्याला बनवण्यासाठी सुरुवात करणार आहोत. तर एकदम कमी दुधामध्ये आपण भरपूर असे रसगुल्ले बनवणार आहात. तर इकडे आपण सुरुवातीला गॅस पेटवून घेणार आहोत. नंतर इकडे आपण एक पातेले ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये आपण दूध टाकणार आहोत. तर मी हे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि अर्धा लिटर दुधाचंच बनवणार आहे. तर तुम्ही एक लिटर दुधाचं सुद्धा बनवू शकतात. तर सेम प्रोसेस आहे. इकडे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आता आपण गॅस लावायचा आहे आणि दुधाला चांगलं शिजून घ्यायचं आहे. याला व्यवस्थित उकळी येऊपर्यंत आपण याला चांगलं शिजू द्यायचं आहे दुधाला. आता हे दूध चांगलं उकळी येऊस्तवर गॅस आपण व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे. आता हे गरम होत आलेलं आहे दूध. दुधाला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. आता याला थोडं थोडं हे बघा वरती दूध आपलं उतू यायला लागलेलं आहे. आता आपण इकडे एक वाटी घेणार आहोत, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेणार आहोत. अर्धा लिंबू आहे, अर्धा लिंबू आपण आता पिळून घेणार आहोत वाटीमध्ये. यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहे. आता मी अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. आता हे पाणी आपल्याला दुधामध्ये ॲड करायचं आहे. आपण दुधामध्ये टाकून द्यायचं आहे आणि आपलं लिंबू आपलं दूध मस्तपैकी आपलं हे दूध आता चांगलं मिक्स शि-, शिजल्यानंतर हे फुटेल. हे बघा आपण लिंबू टाकल्यानंतर दूध ऑटोमॅटिक फुटायला लागेल. आता हे बघा हे दूध फुटायला लागलेलं आहे. आपल्याला आता हे फुटलेल्या दुधाचेच रसगुल्ले बनवायचे आहे. तर गॅसवर याला अजून थोडंसं शिजू द्यायचं आहे आणि पळीच्या साहाय्याने थोडं मिक्स करायचं आहे. हे बघा आता दूध आपलं फुटायला लागले आहे.
हे बघा, इथे घट सगळं दूध आपलं आता फाटलेलं आहे. हे बघा, आता हा गॅस बंद करून द्यायचा आहे. एक पातेलं घ्यायचं आहे, एक चाळणी घ्यायची आहे. आपण आता हे दूध गाळून घेणार आहोत आणि एक व्हाईट कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. आता आपण ते दूध फाटलेलं ते या कॉटनच्या कपड्यावर टाकून आता फाटलेल्या दुधामधलं सगळं पाणी निघून जाईल आणि वरती फक्त आपले जे दुधाचं फाटलेलं दूध आहे ते राहिलेलं आहे. आपण ते कॉटनच्या कपड्यामध्ये घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे. आता मी यातलं सगळं पाणी काढून घेणार आहे. आता मी सगळं पाणी काढून घेतलं आहे. आता याला व्यवस्थित धुवून घेणार आहे. पाणी टाकून आपण याला दोन एक पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. परत एकदा पाणी घेऊन मी स्वच्छ ते पनीर झालेलं आहे ते धुवून घेणार आहे आणि कपड्याच्या साहाय्याने व्यवस्थित पिळून घेणार आहे. स्वच्छ यामुळे धुवायचं आहे का आपण लिंबू पिळला आहे त्यातला आंबटपणा राहिला नाही पाहिजे. आता हे व्यवस्थित पिळून घेतलं आहे. आता मी एक प्लेट घेणार आहे. आता ह्या प्लेटमध्ये मी असंच ठेवून देणार आहे आणि वरून मी खलबत्ता आहे छोटासा माझा, तो खलबत्ता दाबून ठेवून देणार आहे, जेणेकरून त्यातलं ते पाणी काही मॉइश्चर राहिलं असेल ते निघून जाईल. आता इकडे आपण पाक बनवायला घेणार आहोत. एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये आपण पाक बनवणार आहोत. यासाठी मी एक वाटी साखर घेतली आहे, अर्धा ग्लास पाणी आणि व्यवस्थित पाक आपण शिजू द्यायचा आहे. आता पाकामध्ये आपण वेलची पावडर किंवा वेलदोडे कुटूनसुद्धा टाकणार आहोत. याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे पाकाला. आता शिजत आलेला आहे आपला पाक. याच्यामध्ये आपण एक दोन वेलची कुटून टाकणार आहोत, त्याचा स्वाद छान येतो.
आता हे चांगला पाक आपण थोडा शिजू द्यायचा आहे. त्यानंतर आपण जे दाबून ठेवलेलं पनीर होतं आता ते मी कपड्यातून काढून घेणार आहे. तर बघा किती छान आपला घट्टसर असा गोळा तयार झालेला आहे. पाणी पण नाही आहे त्याच्यामध्ये. आता हाताच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण एका प्लेटमध्ये घेऊन त्याला चांगलं आता आपण हाताच्या साहाय्याने याला चांगलं मळून घेणार आहोत. व्यवस्थित चांगलं चिकन असं हे मळून घ्यायचं आहे. जितकं छान तुम्ही मळसाल तितके भारी रसगुल्ले आपले तयार बनून हो तयार होतात. आपल्या चवडाच्या साहाय्य चवड्याने त्याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता हे मी दोन तीन वेळ चांगलं मळून घेणार आहे. चांगलं मळून घ्यायचं आहे आणि गोळा चांगला बनवून घ्यायचा आहे. तर हे दुधाचे रसगुल्ले खरंच खूप छान लागतात आणि मऊसर पण पटकन असं पाक पण शोषून घेतात. आता मी चवड्याच्या साहाय्याने चांगलं मळून घेणार आहे. आता मी याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे, थोडा मैदा टाकणार आहे, मैदा आणि मैदा टाकून पुन्हा मी मळून घेणार आहे. चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता आपला गोळा बनत आलेला आहे. आता मी तुम्हाला एक गुलाबजाम बनवून दाखवते. तर हा आपला एक गुलाबजाम बनवून तयार झालेला आहे, सॉरी रसगुल्ला. असेच मी सगळे आता रसगुल्ले बनवून घेणार आहे. छोटे छोटे आकारामध्ये मस्त बनवून घ्यायचे आहे. आता आपले हे बनवत आलेले आहे जवळजवळ. तर हे बघा तीन तीन सहा सात आठ गुलाबजाम झालेले आहे आपले. आता इकडे मी पाक बनवला होता, आता त्या पाकामध्ये मी टाकून घेणार आहे. आता एक एक सोडून मी याला व्यवस्थित शिजून घेणार आहे.
आता याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. आणि मिक्स करून घ्यायचं आहे टाकल्यानंतर. आता याला दोन ते तीन मिनटं व्यवस्थित पाक चांगला शोषून घेईन आपले रसगुल्ले, त्याच्यामुळे थोडा वेळ ते तसेच ठेवायचे आहे. आता जवळजवळ आता हे हो हे होत आलेले आहे. एक वाटी घ्यायची आहे आणि आपण वाटीमध्ये रसगुल्ले काढून घ्यायचे आहे. तर बघा, एकदम छान असे आपले हे गुलाबजाम आपले बनवून तयार आहे. तर आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. गरमागरम खाण्यासाठी आपले रसगुल्ले तयार आहे.